नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो तुम्ही बघू शकता आता हरभरा पिकाची सर्वत्र पेरणी झालेली आहे. याच्यावर आपल्याला पहिला स्प्रे आणि हरभरा पिकावर मुख्य रोग येणार आहे तो येणार आहे मर रोग. याच्यावर आपल्याला नियंत्रण मिळवायचं आणि त्याच्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी आपण तुम्हाला मी दोन ते तीन औषधी सांगणार आहे आणि काही सेकंदामध्ये त्याची माहिती सांगणार आहे. त्याच्यामध्ये आपल्याला पहिले मर रोगासाठी घ्यायचं आहे एलियट. एलियट जे आहे ते सगळ्यात स्ट्रॉंग आणि चांगलं बुरशीनाशक आपल्याला निवडायचं आहे, जिच्यामध्ये तुम्हाला पिजियम फिथियम पायथोरा या सर्व प्रकारच्या बुरशीवर चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळवता येईल. त्यासाठी तुम्हाला जे एलियटचं प्रमाण घ्यायचं आहे ते प्रतिपंपाच्या प्रमाणासाठी पंपासाठी पंधरा लिटरच्या पंपासाठी चाळीस ते पंचेचाळीस ग्रॅम निवडायचं आहे. तसेच त्याच्यासोबत आपल्याला चांगलं बायोस्टिम्युलंट निवडा निवडायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला दोन प्रकारचं बायोस्टिम्युलंट सांगणार आहे, ज्याच्यामध्ये ग्रोटेक ॲग्रिसायन्स बायो बायोटिक प्रतिपंप पन्नास एम एल किंवा मेगाफॉल व्हेलाग्रो ॲग्रिसायन्स याचं पन्नास एम एल घेऊन तुम्हाला याच्यासोबत घ्यायचं आहे. तसेच तुम्हाला अळीनाशक घ्यायचं असल्यास तुम्ही कुठल्या एक इमॅक्टिन चांगल्या कंपनीचं प्रतिपंप दहा ग्राम घेऊन निवडू शकता. अशा प्रकारे आपल्याला हरभरा पहिली फवारणी करायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या कृषी सेवा समर्पण या यूट्यूब चॅनलला लाईक.